नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा समाजासाठी खुशखबर, रद्द झालेलं SEBC 13% आरक्षण पुन्हा मिळणार. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणासंदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारलं आहे. त्यामुळे रद्द झालेलं आरक्षण पुन्हा जिवंत होण्याची आशा निर्माण झाली आहे. 4 न्यायमूर्तीचं खंडपीठ या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी करणार आहे. यामध्ये स्वतः सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायाधीश संजय कौल, न्यायाधीश संजय खन्ना आणि BR Gavai हे आहेत. येत्या 24 जानेवारी रोजी यावर पुन्हा सुनावणी होणार आहे. त्यामुळे 3 शक्यता असल्याचे म्हटले जात आहे. क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाजूने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मराठा समन्वयक विनोद पाटील हे आहेत, तर विरोधात गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील आणि इतर लोक आहे. क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्याने आता 3 गोष्टीची शक्यता आहे. एक म्हणजे 24 जानेवारीला सरन्यायाधीशांच्या चेंबरमध्ये खुली सुनावणी घ्यायची का, हे ठरलं तर दुसरी शक्यता म्हणजे खुली सुनावणी घेण्याचं ठरलं तर 24 जानेवारीनंतर येणाऱ्या शुक्रवारची पुढची तारीख कळेल आणि 24 जानेवारीलाच सुनावणीतच टक्केवारी कमी जास्त करून SEBC आरक्षणाला हिरवा कंदील दिला जाऊ शकतो. त्यामुळे आता मराठा आरक्षणासंदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारलं असल्यामुळे रद्द झालेलं आरक्षण पुन्हा जिवंत होण्याची आशा निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावं यावर ठाम आहे. त्यामुळे त्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार का पुन्हा SEBCतून आरक्षण मिळणार, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या राजकीय घडामोडीच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.